काय रे?
माझं पोट दुखू राहिलं, शिकायची.
मम्मी कुठे आहे?
शिकायची कुठे?
किराणा करते ना? बरं थांब थोडं, पाच मिनटं थांब हं, दम काढ फक्त हं. तर मित्रांनो, आम्ही आलोय सुपर मार्केटमध्ये. शीतलचं चालू आहे किराणा भरायचं काम. तर शीतलचा किराणा झालाय का नाही बघूया आपण. कुठे गेली? कुठं? तिकडे आहे का? किराणा झाला की नाही भरून?
झाले तांदूळ भरून.
झालाय. तांदूळ बघते.
तो दे एक किलो तांदूळ.
कोणता? इंद्रायणी वासले बरे आला.
इंद्रायणी तिकडे, इंद्रायणी.
हा, ही काय आहे?
हे मोठे वाट घेतले तिकडे एक किलो.
मठ.
शोले.
पप्पा, मम्मी तू झालं, चला आता.
झालं का? चला, भरला का किराणा?
हा, किराणा झाला.
एवढा आहे का?
एवढा किराणा झाला.
चल बाव.
बिल हे आहे का?
बिल पण झाला.
हे काय गिफ्ट का?
अय्या माऊली,
तर अं, मित्रांनो, माऊली सुपर मार्केटवाले यांनी ना आम्हाला गिफ्ट दिले बघा. कप आहे, कपांचा सेट आहे हा, गिफ्ट दिला आम्हाला. तर अं, यांचं माऊली सुपर मार्केट अं, सायकड्यामध्ये मार्केट समोर आहे माऊली सुपर मार्केट.
खरंच खूप छान आहे.
कधी आले सायकड्यामध्ये तर नक्की या सुपर मार्केटमध्ये या. खूप भारी माल आहे या ठिकाणी आणि योग्य दरामध्ये सर्व किराणा मिळतो या ठिकाणी. तर आता आमचा झालाय किराणा भरून. तर आता आम्ही निघतोय घरी, कारण माऊलीला अर्जंट आहे.
मामा, माझा क्लचर होता तिथं.
हा.
क्लचर.
थांब, बाऊली पण तुझी घे.
पडल.
चला, घेतलं सर्व.
ते सुपर मार्केटला भारी, आपण रोज जाऊ खरेदी करायला.
बरं चालेल. शीतल, माऊली म्हणतो याच सुपर मार्केटला यायचं आता.
छान आहे सुपर मार्केट.